नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्जदार, थकबाकीदार तसेच जे काही आपल्या कर्जाचे पीक कर्जाचं पुनर्गठन करणारे शेतकरी आहेत, तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा तर एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण की आपल्या राज्य सरकारने मार्च 2026 नंतर कर्जमाफी लागू करण्याची घोषणा केल्यानंतर आपल्या राज्यातील, आपल्या सांगलीसह अन्य जिल्ह्यातील सर्व बँकांची पीक कर्जाची वसुली जी आहे तर ती पूर्णपणे ठप्प झाली आहे. आणि यामध्ये सार्वजनिक, खाजगी, जिल्हा बँकांसह छोट्या वित्त संस्थांचाही याचा मोठा फटका बसला असून आगामी आर्थिक वर्षामध्ये बँकांचं जे कर्जगणित आहे तर ते कोलमडण्याची भीती सध्या व्यक्त होत आहे. कारण की सध्या जिल्ह्यात सर्वाधिक शेती तसेच पीक कर्ज वितरण करणाऱ्या सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला मोठा आर्थिक फटका जो आहे तो बसणार आहे. कारण की मार्च 2025 अखेर जिल्हा बँकेची थकबाकी 2,500 कोटींच्या घरात, तर सर्व शेती कर्ज वाटप जे आहे तर ते 5,114 कोटी रुपये आहे. आणि सरकारने कर्जाच्या पुनर्गठनाच्या आदेशाने संभ्रमामध्ये जे आहे तर ते भर टाकली आहे. कारण की शेतकरी संघटनाच्या आंदोलनानंतर शासनाने कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे आणि या आश्वासनामुळे जे आहे तर ते आता उच्चस्तरीय समिती एप्रिलमध्ये शासनाला आपला अहवाल देणार असून जून अखेर प्रत्यक्ष कर्जमाफी मिळणार असल्याचा सरकारचा दावा आहे. परंतु आता जे काही त्यामध्ये निकष असणार आहेत, पात्रता असणार आहेत आणि नियमित कर्जफेड करणारे जे शेतकरी आहेत तर यांची कोणती भरपाई सरकार देणार आहे यावर कुठलीही स्पष्टता जी आहे तर ते अजून सरकारने दिलेली नाही. आणि त्यानंतर अजून एक महत्त्वाची अपडेट म्हणजे की राज्य शासनाने कर्जाच्या पुनर्गठनाचाही आदेश काढलेला आहे आणि याबाबत जिल्हा बँकांनाही शाखांना याबाबत कळवले आहे. आणि त्यामुळे शेतकरी आणि बँकांमध्ये सध्या जो आहे तो संभ्रम कायम आहे की कर्जमाफीच्या घोषणेनंतर कर्जफेड थांबवल्याने शेती कर्ज वसुली पूर्णपणे कोलमडली आहे आणि त्यामुळे जिल्हा बँकेचा बोजा जो आहे तो वाढतच आहे. आणि विशेष म्हणजे की राज्य शासनाने जून ते सप्टेंबर 2025 कालावधीतील अतिवृष्टी, पूर, पेरणी खालील पिकांची स्थिती याचा विचार करून या घटकांना जमीन महसूल सूट, सरकारी सहकारी कर्जाचे पुनर्गठन आणि शेतीशी निगडीत कर्ज वसुलीला एक वर्ष स्थगिती, त्यासोबत तिमाही वीज बिल माफी आणि परीक्षा शुल्क माफीची घोषणा केली आहे. आणि त्यानुसार बँकांनी जे आहे तर ती तयारी सुरू केली असून राज्य शासनाने जे कर्जमाफीचं आश्वासन दिले आहे त्याच्यामुळे कर्जाच्या पुनर्गठनाचाही आदेश काढलेला आहे. आणि याचा एक अर्थ असा निघतो की शासनाने चालू कर्जाचे पुनर्गठन करताना कर्जमाफी मिळणार का हे स्पष्ट केले आहे आणि दोन्हीपैकी एकाचाच शेतकऱ्यांना फायदा मिळणार आहे. मात्र कोणी तसं म्हणायला सुद्धा तयार नाही आणि सध्या तरी कर्जवसुली जी आहे ती पूर्णपणे ठप्प झाली आहे. आणि सचिव किंवा संचालकांनी वसुलीची मागणी केली तर संघर्ष जो आहे तो निर्माण होत आहे आणि त्यामुळे वेळेत जर कर्जमाफी झाली नाही तर भविष्यात शेती तसेच पीक कर्ज पुरवठ्याचं नियोजन धोक्यात येईल, अशी माहिती स्वतः कोल्हापूर विकास सोसायटीचे माजी अध्यक्ष दत्तात्रय माळी यांनी दिली आहे. आणि त्यामुळे आपल्या जे काही जिल्हा बँकेत शेतकरी आहेत तर त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट जी आहे तर ती आली आहे. तर आपल्या जास्तीत जास्त जे शेतकऱ्यांना जे आहे तर ते ही माहिती, हा अपडेट, ही व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.